Pune महानगरपालिकेकडून आज पुणे बेंगळुरू महामार्गावर पाषाणजवळ अतिक्रमण विरोधी मोठी कारवाई जी आहे ती करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुणे महानगरपालिकेकडून मागच्या अनेक दिवसांपासून अतिक्रमण विरोधी कारवायांनी जो आहे तो जोर धरल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर आज पाषाणजवळ जी आहे ती मोठी कारवाई झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. न्यायालयाच्या आदेशानंतर ही कारवाई जी आहे ती पुणे महानगरपालिकेकडून करण्यात आल्याचं एकंदरीत चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. अतिक्रमण विरोधी कारवाईंनी जोर पकडलेला पाहायला मिळतोय. पुणे महानगरपालिका जी आहे ती पुणे शहरातली ही अतिक्रमण जी आहेत ती काढून टाकण्यासाठी सज्ज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच पार्श्वभूमीवर आज ही पाषाणजवळ जी आहे ती मोठी कारवाई झाल्याचं पाहायला मिळतंय. कोर्टाच्या आदेशानंतर ही कारवाई जी आहे ती पुणे महानगरपालिकेकडून करण्यात आली. अजय उभेसह Sanket Deshpande, top news Marathi.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.